नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. आता आम्ही चाललो आहे shopping ला. आता आम्ही shopping ला चाललो. मला पप्पांनी दिले.
काय करणार आहे त्या पैशाचं तू?
मम्मा, त्या पैशाचं काय पण येते.
हे बघ, थांब, बोल आता.
आता आम्ही बस स्टॉप बस स्टॉप वरती बसची वाट बघत आहे. चला आता आपण भेटूया डायरेक्ट ला.
डायरेक्ट चेंबूरला. इथं आता मी तिकीट घेतोय आणि यांनी तिकीट बोलतायत एक फुल दोन हाफ. एस टीचं, गावच्या एस टीचं हाफ तिकीट घेतलं म्हणून त्यांना असं वाटतं की आता पण हाफ तिकीट भेटते. पण कंडक्टर काका पण हसायला लागले. आम्ही खरेदी करायच्या अगोदर सुप्रियाताईंकडे गेलो, म्हणजे माझ्या नंदेकडे. त्यांना दोन बाळ झाले ट्विन्स, ते आता सात महिन्याचे झाले. तर म्हटलं बघून यावं. तर तिथे मावची घाई चालली होती, घ- जाऊया shopping ला, shopping ला जाऊया म्हणून आम्ही उशिराने नऊ वाजता गे- नऊ सव्वा नऊला निघालो आणि मग थेट आम्ही डायरेक्ट जेवायलाच गेलो. त्याच्यानंतर मग थोडीशी खरेदी करून घेतली. आम्ही इथे वेटिंगला उभे होतो, माऊ, मी, चिऊ. जेवणासाठी खूप गर्दी होत होती म्हणून इथे नंबर लावला होता, पण आमचा लगेच नंबर आला आणि आम्ही जेवायला पण गेलो लगेच.
हा, त्यासाठी तर. हा, उधर भी डाल दो. खाएंगे वो लोग, खाते. वेगवेगळ्या भाज्या सगळ्यांनी खायचं, तोंड नाही लावायचं पिल्लू. अगे त्याच्यावर ठेवायचं, त्याच्यावर ठेवायचं, उडाय नाही पाहिजे म्हणून. एक एक आयटम येतोय. इथं गर्दी बघू शकता. पिकल असू दे बाळा. बघा किती गर्दी आहे, लाईन लागलेली इथे. एक एक आयटम येत आहे. स्वीट आलं, दही आलं. हा, ते स्वीट आहे बाळा. हो बाळा. हम्म. हे काय आणलं? रसम. रुपा, कसं वाटतंय?
बघूनच ते झाले.
थांब, अजून एक एक आयटम येणार आहे. थांब माऊ, माऊली थांब.
माव काय केलंस? तिखट आहे, तिखट आहे. तू स्वीटवाला खायचं काय?
पप्पा, कारण की तिने लोणचं खाल्लं.
लोणचं खाल्लं? अगं लोणचं नाही खायचं.
अगं हे स्वीट आहे.
आहे स्वीट आहे.
अगं ते नाही हे.
काय बोलते तू? काय
मला वाटतं की काहीतरी इडली इडली खायचं म्हणून.
इडली नाही बा, चपाती खायचं.
नाही, चपाती सोडून खायचं.
पाट सांगतायत काय. अभी शुरू करने का?
कसं वाटतं?
मसला
टेस्ट कशी आहे?
पप्पा, इलेव्हन आयटम
किती आहेत?
इलेव्हन आयटम.
तर इथे बघा काय काय, दोन चपात्या, एक पापड, पापड वेगळं येतं, लोणचं, चटणी, ही काकडी आणि मिक्स बट वाटाण्याची भाजी आहे, कोबीची भाजी आहे, हे भोपळ्याची आणि वाटाण्याची भाजी, खीर, दही आणि आणि हे रस्सम. तर बघा किती छान जेवण आहे. भूक लागते, पटकन जेवण घेतो आम्ही सगळेजण. मावनी तर सुरुवात पण केली आणि चिऊला पण खूप भूक लागली. गबागप गबागप चाललंय.
हाँ, डाल दो डाल दो. हम्म हम्म डाल दो. ये वाला सब्जी भी देना, डाल दे तो. हाँ, ये वाला सब्जी, हाँ दे दो ये वाला. हे काय छान लागलं तुला माव? हा छान आहे ना?
पप्पा, मला सगळ्यात रसम आवडला, रसम. मला पण रसम आवडला.
अगो माझा बाळ एकदम ओके. जेवण पूर्ण झालेलं आहे बघा.
झालंय म्हणजे भरपूर
रुपाने पण खाल्लंय छानपैकी. रुपा पोट भरलं का?
प्रमाणाच्या बाहेर.
प्रमाणाच्या बाहेर. माव रुपा चिव कसं वाटलं जेवण?
एक नंबर.
माव का तू पटापट चाल, पोलीस बघतायत, पोलीस बघतायत. स्वीट आहे ते, स्वीट का?
भाताची पण टेस्ट.
हा छान आहे ना? मग तेच बोललो ना तुला, छान आहे. दाखव रुपा कसं लागतंय.
स्वीट आहे ना, एक नंबर लागतो, एक नंबर, खूप टेस्टी.
ए कार्टे, तू पहिला का?
आमच्या सगळ्यांचं जेवण झालं आणि माऊ एकटीच राहिली जेवायची बाकी. मौरी देते मौरी. माऊ चल लवकर.
आजी बापू वाट बघतायत, लवकर खा खा. आजी बापू वाट बघतायत.
एवढं सगळं जेवलं आणि बिल बघा किती आहे, तीनशे सदतीस फक्त. आणि ते जर मोठ्या हॉटेलमध्ये गेलो ना तर पंधराशे तर होतच होतं एवढं जेवण खायचं नसतं. बस ठेव साईड. समोर धावपळ बघा किती चालली आहे जेवणाची. पूर्ण आतमध्ये जेवण बनवतायत. एवढे धावपळ पटापट करतात लोक. हा खाते खाते. हा ग माझं माऊ सोडत नाहीये.
हो माझा बाप, सगळे पैसे वसूल करते नाईन्टी फाय.
पैसे वसूल जेवण. तुला आवडलं ना जेवण? आवडलं ना? तिला नाही आवडलं मग तू संपव.
मला कोण भरलं पण
हा संपव संपव, घे हातातला घास खा. आवर. इथे गोड पान पण आहे, दहा रुपयाला एक. आम्ही आता जीवन बोर्डिंग हाऊस मध्ये जेवून निघाले. एक एक तर म्हणजे आम्ही एका माणसाचे नाईन्टी फाय रुपीज आहे, एक्स्ट्रा पापडाचे आहेत. तर आमचं जेवण झालेलं, आम्ही निघालोय. आणि मेन म्हणजे shopping आम्ही अगोदरच केली, आम्ही काही व्हिडिओ काढला नाही, वेळ नाही भेटला. आणि यांनी पान घेतलंय चिवण्याने, यांनी चिवणी तर खाल्ला पण पटकन आवडीने. आणि तो माऊ,
मी हा कर.
माऊचं बघा पान आहे, गोड आहे.
पान आहे खा खा खा, चावून चावून गिळायचं असतं.
माऊनी पान.
हा गिळायचं
तर आता ही shopping केलेलं आम्ही तुम्हाला घरी गेल्यावर ते दाखवते काय केलं तर. आम्हाला वेळच नाही भेटला. ताईंकडे गेलो, नंदेकडे गेलो,
खा.
गोड पान. चला आता घरी निघूया. ऍक्च्युली shopping करायला वेळ नाही भेटला, नऊ वाजले आम्हाला निघाला, म्हणजे जेवढं भेटलं तेवढंच घेतलं निघालो. रिक्षामध्ये आम्ही आता बसले, बस गेली लगेच. झोप आली ही बघा कडेला बसली आणि हिला झोप आली. घरी जाऊन झोपायचे, कळलं? आता रिक्षा भेटले, गेट पर्यंत जाणार आम्ही आणि तिथून गाडी आमची उभी आहे तिथं. एकदम जेवण कसं वाटलं तुम्हाला?
जेवण छान होतं, लाईट लाईट जेवण आहे.
खूप छान होतं, खूप छान लाईट जेवण होतं, एकदम छान वाटलं जेवायला,
ते तेलकट तुपट खाण्यापेक्षा ना हे कधी पण एकदम छान जेवण, south indian thali एकदम छान.
खूप छान. आणि म्हणजे ताटात जेवण्यापेक्षा
आणि त्यातलं जे रसम होतं ना, रसम अल्टिमेट होतं, अल्टिमेट.
स्वीट पण.
स्वीट स्वीट मला भरपूर आवडतं. आता आम्ही घरी येऊन झाले दहा मिनटं. तर असं झालं ना की नंदेकडे गेलो होतो, त्यांना ट्विन्स मुलं झालेत. तर ते लहान म्हणजे एकदम लहान होते ना तेव्हा आम्ही गेलो होतो त्यांना भेटायला. म्हटलं इन्फेक्शन होईल मग नको जायला. मग आज असंच सहज म्हणजे खरेदी करायसाठी गेलो होतो आम्ही. तर त्या त्याच्या अगोदर विचार केला की हे बोलले की आपण पहिले तिकडे जाऊया नंदेकडे, म्हणून आम्ही पहिलं हो आम्ही पहिलं नंदेकडे गेलो आणि तिथे गे गेलो म्हणजे आम्हाला वाटलं की दहा पंधरा मिनिटात निघू आम्ही, बाळ झोपलेले असतात ना.
हाय.
पण त्या मुलांना बघून एवढं छान वाटलं, एवढं छान वाटलं ना. थांब ना माऊ, हिला लय घाई. त्या मुलांना बघून आम्हाला एवढं छान वाटलं ना की आठ वाजले, पावणे म्हणजे पावणे नऊ वाजले तरी आम्ही निघत होतो. पण शेवटी ही ही आमची माऊ आहे ना, ही रडायला लागली, मला shopping ला जायचंय, मला shopping ला जायचंय. आम्ही नको नको बोललो तरी पण दुकान ऑलमोस्ट बंद होतं चेंबूरची नऊच्या आतच.
आता त्याला सुटतात.
आता गेलं दुकान. तर ती खूप रडायला लागली. मग आता आपण बोलल्या ताई की जावा म्हणून पोरगी रडते, काहीतरी तिला घेऊन द्या. आणि जर काही जर भेटलं नसतं ना तर हिने रस्त्यात गोंधळ घातला असता, म्हणजे रस्त्यातच झोपली असती.
चिखल ना काही बघत ना तशीच जुळवते.
तशीच तशीच असती ही. म्हणजे राग लय राग येईल, लय राग आहे. शेवटी shopping shopping करून आम्ही तीन चार ठिकाणी गेलो. हा थांब, तीन चार ठिकाणी गेलो तर माऊला ड्रेस एक नंबर भेटलाय, म्हणजे तिला पाहिजे तसा भेटलाय. तर बघा तुम्ही, तर हा बघा हा माऊचा ड्रेस आहे.
आणि मला पाहिजे
माऊला आवडला. माऊ बोलला बोला
हे कशाला आणलं तुम्ही?
ते त्याला असतं बाळा
हे मोठं आहे.
छोटं, ते तसंच असतं. अगं मोठं आहे बघ, हे टी शर्ट आहे आणि टी शर्टवरती हे घालायचं. खूप छान वाटतं, खूप छान वाटतं हा ड्रेस. आता तिला घालायचंय, पण आपल्याला हा गोलूच्या बड्डेला घालायचंय, कळलं ना?
हे. बी.
प्लीज ना ऐक ना, प्लीज ना, आता ना एकदा एकदा नंतर गोलूच्या बड्डेला घालून दाखवाय ना आपण, डायरेक्ट घालून दाखवायचं.
एक, एक, एक.
ओके, आता आपण आता चिवचा ड्रेस दाखवते. चिवला पण भेटता भेटत नव्हता, चिवला पण असंच आवडला, पण तिच्याकडे दोन ऑप्शन होते, एक असला आणि एक दाखवते कोणता ड्रेस आहे तो. तर तिने तो ड्रेस सिलेक्ट केला. बघा आता, तर चिव बघा ओढणी घेऊन उभी आहे इथे. हा चिवला ड्रेस घेतलाय. एम्ब्रॉयडरी बघा किती छान आहे, एक नंबर ड्रेस आहे. कलर तर मला हा ना भरपूर आवडतो चिव, खरंच सांगते, खूप हा कलर आवडला.
मला पण आवडतं मग.
दाखव ना, उचलून घे ना ड्रेस चिव. आता गोलूचा बर्थडे पण आहे दोन दिवसांनी, तर बघू आज कोणता ड्रेस घालायचा आहे. पण रक्षाबंधनला हा मात्र ड्रेस घालायचा. तू खूप सुंदर दिसते, कलर एकदम उठून दिसते ना, बघा ना माझी चिव किती छान दिसते, घातल्यानंतर अजून छान दिसेल. तिसरी खरेदी म्हणजे ती माझी, कारण की मला पण ड्रेस घ्यायचा होता. तर मी पण चिवला आणि मला एकाच दुकानात ड्रेस घेतलाय. माऊला तेवढं दुसऱ्या दुकानात घेतलं, कारण की तिला घेणं खूप गरजेचं होतं. आम्हाला नसतं भेटलं तरी चाललं असतं, पण तिला घ्यायलाच पाहिजे होतं. नसतं घेतलं ना तर तिने मग रस्त्यातच तमाशा घातला असता. तमाशा म्हणजे डायरेक्ट झोपूनच जाते ती रस्त्यात, बघत नाही चिखल आहे काय काही नाही, नुसती झोपते ती. तर माझा ड्रेस बघा, तर हा ड्रेस मला घेतलाय मी, म्हणजे ह्यांनी घेतलाय आम्हाला ड्रेस. कलर पण ह्यांची पसंत आहे, मला पण हा आवडला.
पूर्ण भरलेला ड्रेस आहे हा. आणि ही ओढणी आहे, पायजमा. हम्म. हा बघा, हा पायजमा, ह्याला खाली बघा एम्ब्रॉयडरी.
माझ्यासोबत आहे.
हो, एकच दुकानातून आपण ड्रेस घेतलेत ना, त्यामुळे बघा किती छान सुंदर आहे. मला तर हा ड्रेस भरपूर आवडला. आता मी पण हा बड्डेला घालणार आहे. आणि मामा बघायला आलेत काय करतोय ते. मामा इथं बघायला आलेत पोरी काय करतायत ते, है की नाही?
कुठे पोरगी कुठे आहे? हा.
पोरींचं चाललंय फॅशन शो. <laughs> हा ना, चालले आता मामा लगेच बाहेर झाले. थोडा वेळ येतात आणि लगेच बाहेर जातात. <laughs> तर तुम्हाला माझा चिऊचा मावचा ड्रेस कसा वाटला ते खरं नक्की सांगा तुम्ही. आणि काय आहे ना, आता पावणे बारा वाजलेत, घरी येईपर्यंत सव्वा अकरा सव्वा अकरा झाले. आता सगळे करेपर्यंत आवरेपर्यंत पावणे बारा वाजायला आलेत. <laughs> तर मावची उनी काय ड्रेस घालून मोकळ्या पण झाल्या, काढलं पण. आता मावचं चाललंय मोबाईल बघायचं. तर मी आता माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा बनवते ते तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला, बाय बाय, गुड नाईट.